नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे मुंबई पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल आणि मुंबई पोलीस भरती प्लस आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन पोलीस भरती होणार आहे दोन हजार पंचवीस या साली आणि आता दोन हजार पंचवीस साल चालू आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मुंबई पोलीस भरती आणि वेटिंग लिस्ट ह्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणारच आहे. पण ह्या वर्षी नवीन पोलीस भरतीचा ला सामोरे जाण्यासाठी आपल्याला कुठल्या अभ्यासक्रमावर कुठला सिलेबस असणार आहे, मराठीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क जातात, कारण की भले भले म्हणणारे देखील मराठीमध्ये मार्क घालून बसलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे मराठीमध्ये पोलीस भरतीमध्ये प परीक्षेला सामोरं जाण्यासाठी मराठीमधील कुठली प्रकरणं आपल्याला पाठ करायची आहेत, कुठल्या प्रकरणावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे आपल्याला पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के यश मिळायला कुठलीही हरकत नाही. कारण की ही जी मराठी आहे, आपली मराठी भाषा आपल्याला सोपी वाटते, पण या मराठी भाषेमध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारे व्याकरण देखील असतं आणि व्याकरणामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क जातात. तर मराठी व्याकरणाची कुठली प्रकरणं आपल्याला पोलीस भरतीमध्ये अभ्यास करून जायचे आहे ते कुठली सांगणार आहे ते देखील तुम्हाला आज पूर्णपणे सांगणार आहे. आणि मुंबई पोलीस भरती आणि पोलीस भरतीसाठी नवीन अपडेट आलेली आहे ती देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नवीन भरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर भरतीच्या तारखा देखील सांगणार आहे, तारीख कधी असणार आहे, तर या भरतीची तारीख कधी येणार आहे, नवीन पोलीस भरतीची तारीख कधी येणार आहे आणि त्यानंतर हे ब जाहिरात कधी येणार आहे, तारीख कधी येणार आहे, फॉर्म भरायला कधी चालू होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट येणार आहे. तुम्ही तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता, सर्वात प्रथम आपण बघणार नवीन पोलीस भरतीचे अपडेट. तर नवीन पोलीस भरतीचे अपडेट मी तुम्हाला सांगितलं होतं. आता आपल्याला माहीत आहे फेब्रुवारी महिना आहे, आज आहे सव्वीस फेब्रुवारी तारीख आहे मित्रांनो. आणि आजच एक नवीन अपडेट आलेली आहे की न नवीन पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सांगणार आहे. तर ही जी भरती आहे नवीन पोलीस भरती, याचा मुहूर्तमेढ कधी लागणार, तर एक मार्च ते आठ मार्चपर्यंत, एक मार्च ते आठ मार्चपर्यंत ह्या नवीन पोलीस भरतीची आपल्याला अपडेट जे आहे किंवा आपण जाहिरात थोडक्यात म्हणू शकतो, ही जाहिरात जी आहे ती एक मार्च ते आठ मार्चपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की एक मार्च ते आठ मार्चपर्यंत या पोलीस भरतीची जाहिरात देखील येऊ शकते आणि ह्याच्यामध्ये येणार आहे, शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. एक मार्च ते आठ मार्चपर्यंत या पोलीस भरतीची आपल्याला पूर्णपणे पदांची संख्या कळून जाईल. जर जाहिरात नाही आली तर ह्याचं पूर्णपणे पदसंख्या येईल, कारण की प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या पदसंख्या जी आहेत ते ह्याच्यामध्ये येणार आहे, पदं येणार आहेत आणि आपल्याला कळून जाईल ह्या जिल्ह्याला एवढ्या जागा आहेत, ह्या सेक्शनसाठी एवढ्या जागा आहेत, कारागृहासाठी एवढ्या जागा आहेत, चालकसाठी एवढ्या जागा आहेत, शिपाईसाठी एवढ्या जागा आहेत. हे संपूर्ण आपल्याला जे परिपत्रक जे आहे, वेळापत्रक जे आहे पूर्णपणे आपल्याला कळून जाईल. जर एक मार्चपर्यंत जाहिरात जर राहील तर एक मार्च ते आठ मार्चपर्यंत ही आपल्याला पूर्णपणे पदं जे आहेत, किती पदं असणार आहे ते देखील आपल्याला कळून जाईल. एवढं तर आपल्याला कळणार आहे. आणि जाहिरात म्हणजे शंभर टक्के मार्च महिन्यामध्ये येणार आहे, त्याच्यावर कुठल्याही शंका घेऊ नका. तुम्हाला मी तुम्हाला ओरिजिनल माहिती सांगत आलेलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जाहिरात जी आहे ती एक मार्च ते आठ मार्चपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि शंभर टक्के जाहिरात एक मार्च ते आठ मार्चपर्यंतच येणार आहे, ह्याच्यावर कुठलाही बदल होणार नाही. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की सिलेबस कुठला वाचायचा, मराठी व्याकरण आपल्याला कशा प्रकारे पाठ करायचं, ग्राउंड कशा प्रकारे करायचं हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर तर मित्रांनो आपल्याला मराठी व्याकरणामध्ये कुठले कुठले प्रकरण अत्यंत धोकादायक ठरू शकतात, तर आपण बघितलेलं आहे की शब्दाच्या जाती शब्दाच्या जाती ज्या आहेत त्या आपल्याला अत्यंत धोकादायक आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला शब्दाच्या जाती असणं माहीत असणे गरजेचं आहे. मराठी व्याकरणामध्ये हा एक टॉपिक, जर तुम्ही पोलीस भरती करणार असाल तर तुम्हाला फक्त टॉपिक सांगणार आहे. मराठी व्याकरणामधील जर मार्क घ्यायचे असतील, हातातली मार्क घ्यायचे असतील, मागे मागच्या वेळेस ज्या मुलांनी चुका केल्या आहेत, म्हणजे जुन्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी ज्या चुका केल्या आहेत, जुन्या विद्यार्थ्यांनी ज्या चुका केल्या त्या आपण करायच्या नाहीत. आणि ती कुठल्या ह्याच्यावर घात केलेला आहे, तर शब्दाच्या जाती ह्या सर्वात धोकादायक प्रकरण आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क जात आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर शब्दाच्या जाती आठ आहेत आणि ह्या शब्दाच्या जाती आठच्या आठ जाती हे जी विश्लेषण संपूर्ण पाठ करून घ्या, तोंड पाठ करून घ्या. उठता बसता जर शब्दाच्या जाती पाठ केल्या तर तुम्हाला शंभर टक्के मराठी व्याकरणामध्ये मार्क जाणार नाहीत. हे देखील आपलं एक टार्गेट आहे मित्रांनो, तुम्हाला सांगत आहे. आणि शब्दाच्या जाती जर तुम्ही पाठ केल्या तर तुम्हाला शंभर टक्के मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठी व्याकरणामधील अत्यंत धोकादायक प्रकरण जे कुठलं आहे तर अलंकारिक शब्द. बऱ्याच जणांना अलंकारिक शब्द माहीत नसतात आणि त्यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं. ते देखील शब्द, अलंकारिक शब्द आपण पाठ करून टाकायचे. अलंकारिक शब्द कुठले आहेत, कुठल्या शब्दाला कुठला अलंकार चालतो, अशी संपूर्ण जी माहिती आहे ती मी तुम्हाला मेन मेन टॉपिक सांगणार आहे. हे मराठी व्याकरणावर, मराठी वा मार्क घालण्यावर अत्यंत धोकादायक ठरतात आणि हे तुम्हाला सांगणार आहे अलंकारिक शब्द. त्यानंतर आपल्याला माहीत आहे की मराठी व्याकरणामध्ये प्रयोग हा एक महत्त्व अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. प्रयोग हे देखील आपल्याला अत्यंत धोकादायक ठरू शकतं. ह्याच्यामुळे तुम्ही प्रयोग, अलंकारिक शब्द याचे चार ते पाच टॉपिक जे मेन मेन आहेत ते आपण जर रोजच्या रोज क्रमबद्ध केले तर फक्त एवढे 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 टॉपिक सोपे आहेत, पण आपण ह्याला एकदम भीतीदायक करून ठेवलेलं आहे, कारण की मराठी सोपं सोपं म्हणून आपल्या डोक्यावर बसलेली आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, मराठीला जर तुम्ही हलक्यात घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये मार्क जाण्याची शक्यता आहे. जर तुम्ही ह्याला जर एकदम लक्ष देऊन बारकाईने जर अभ्यास केला तर शंभर टक्के तुमचं ह्याच्यामध्ये काम होऊ शकतं. आणि मराठी व्याकरणामध्ये हातातली मार्क आहेत, कुठलीही जाण्याची शक्यता नाही. त्यानंतर वाक्याचे प्रयोग तुम्हाला सांगितलेला आहे. परत क्रियापद आपल्याला माहीत आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे देखील आपण पाठ करणे गरजेचं आहे. ह्याच्यावर देखील बऱ्याच विद्यार्थ्यांचा घाला असतो. आणि वर्णविचार हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वर्णविचार हे एवढे टॉपिक जर तुम्ही मराठीचे केले तर शंभर टक्के तुम्ही मराठी व्याकरणामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आणि मराठीचे मार्क जे आहेत ते हातातले मार्क आहेत, हे मार्क आपल्याला कुठेही जाता कामा नाहीत. हे जर मार्क तुम्ही घेतले तर तुम्ही शंभर टक्के तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडणार आणि तुम्ही शंभर टक्के तुम्हाला पुढे जाण्याची मदत होणार. तर हे म महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की कुठलेही तुम्हाला ओरिजिनल माहिती सांगत आहे, कारण की प्रयोग जर तुम्ही व्यवस्थित केले मराठीतील, त्यानंतर वर्ण विचार जर तुम्ही योग्य प्रकारे अभ्यास केला तर तुम्हाला शंभर टक्के हातातले मार्क आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा हे झालं आपलं मराठीचं. त्यानंतर बुद्धिमत्ता देखील ह्याच प्रकारे प्रकरण आहे, ते देखील तुम्ही आप व्यवस्थित अभ्यास केले तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये यश मिळू शकतं. आता मी तुम्हाला सांगितलेलं की नवीन पोलीस भरतीची जाहिरात आहे एक मार्च ते आठ मार्चच्या दरम्यान येऊ शकते, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये पदसंख्या देखील आपल्याला कळून जाईल की एक मार्च ते आठ मार्च, कारण की ज्यात मी तुम्हाला सांगत आहे की ह्या चुका करू नका, तर तुम्ही ह्या चुका जर नाही केला तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये योग्य प्रकारे मार्क मिळू शकतात आणि तुम्ही योग्य प्रकारे पोलीस भरतीला सामोरे जाऊ शकतात. कारण की लेखीचे मार्क जे हातातले मार्क आहेत आणि लेखीचे मार्क कुठलाही तुम्ही क्लास लावा काय लावा, जर तुमच्या मनामध्ये मानसिकता व्यवस्थित नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारे का क्लास करून देखील तुम्हाला हे जमत नाही. फक्त तो आपल्या मनामध्ये योग्य भावना पाहिजे, योग्य विचार पाहिजे आणि ह्यानुसार आपण मराठीचे शा बा मराठीचा अभ्यास जर केला तर जास्तीत जास्त मा मार्क जे आहेत ते मराठी व्याकरणामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे गेले तर आजपर्यंत विचार इतिहास आहे मित्रांनो, कारण की बरेच विद्यार्थी विचारले की मार्क लेखीमध्ये कशामध्ये गेले तर ते म्हणतात मराठी व्याकरणामध्ये, मराठी व्याकरणामध्ये. ही कशामुळे तुम्ही भीती मनात बाळगलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगत आहे की मराठीमध्ये तुम्ही योग्य प्रकारे जर अभ्यास केला, हे जर चार हे ते तीन ते चार टॉपिक आहेत ह्याच्यावर जर तुम्ही रोजच्या रोज बारकाईने जर तोंडपाठ जर करून टाकलं तर शंभर टक्के तुम्हाला ह्याच्यामध्ये मराठी व्याकरण ह्याच्या बाहेरचं कुठलंही नाही, ह्याच्या पलीकडे कुठलंही मराठी व्याकरण येत नाही. उतारा वगैरे तसलं मग पोलीस भरतीला काय नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. तर ही मराठी व्याकरणामध्ये योग्य प्रकारे जर उतारा असला, संवाद असला, जर तुम्ही त्याच्यावर योग्य प्रकारे वाचन करून कॉन कॉन्ट्रॅक्शन करून पूर्णपणे ते सोडू शकता. त्यानंतर सांगणार आहे की आता आपल्याला माहिती आहे की जर बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसतं की पोलीस भरतीला उंची किती लागते, छाती किती लागते, महिलांसाठी किती लागते, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो आता आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीसाठी पुरुष उमेदवारासाठी उंची किती लागते. बरेच जण म्हणतात सर पोलीस भरतीला उंची किती लागते, तर पोलीस भरतीला उंची जी आहे ती एकशे पासष्ट सेंटीमीटर हे पुरुषांसाठी लागते, म्हणजे सर्वसामान्य पुरुषाला एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे तर महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर अशा प्रकारे उंची लागते मित्रांनो. एवढी जर तुमची उंची असेल तर तुम्ही शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये उंचीमध्ये फेल होणार नाही, हे देखील तुम्हाला सांगत आहे. कारण की बऱ्याच जणांचा असा विषय आहे की सर आम्ही आर्मीच्या भरती गेलो भरतीला गेलो होतो, तिथं उंचीमध्ये काढलं तर पोलीस भरतीला किती लागते, ह्याच्यामुळे तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीला उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते मुलांसाठी आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागते, ह्याच्या पुढे उंची लागत नाही. <clears throat> आणि छाती देखील लागते, कारण की छाती मुलांसाठी मित्रांनो, मुलींसाठी छाती नाही मोजत, कारण की मुलींसाठी म पुरुषांसाठी छाती सांगणार आहे तर मित्रांनो, पुरुषांसाठी एकोण एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर, एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर अशा प्रकारे छाती देखील मुलांसाठी लागते. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण अपडेट दिलेले आहे आणि नवीन पोलीस भरती जाहिरात देखील तुम्हाला सांगितलं कधी येणार आहे, तर एक मार्च ते आठ मार्चपर्यंत या नवीन पोलीस भरती जाहिरात येऊ शकते. तर आपल्याला पूर्णपणे शेड्यूल सांगणार आहे की कशा प्रकारे मार्काचे डिव्हिजन केलेलं आहे, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क जे असतात ते मिळू शकतात. तर गोळाफेक कशा प्रकारे असतो आपल्याला, तर गोळाफेक जे आहे ते किती मीटर अंतरावर गोळा टाकल्यावर आपल्याला पैकीचे पैकी मार्क मिळतात ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. धन्यवाद.